Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
बिऊर येथील सैन्य दलातील जवानाचे चंदीगड येथील रुग्णालयात उपचार घेत असताना निधन. शोकाकुल वातावरणात व शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. शिराळा प्रतिनिधी. बिऊर येथील सैन्य दलातील जवानाचे चंदीगड येथील रुग्णालयात उपचार घेत असताना निधन झाले. त्याच्यावर प्रशासन व सैन्य दल, ग्रामस्थ यांच्यामार्फत शोकाकुल वातावरणात जन्मगावी अंत्यसंस्कार मंगळवारी करण्यात आले. याबाबतची अधिक माहिती अशी की बिऊर, तालुका शिराळा येथील सैन्य दलात असलेला जवान तेजस युवराज मोरे, वय वर्षे पंचवीस, लालगड, राजस्थान येथे शिपाई म्हणून येथे सेवा बजावत असताना तारीख चौदा रोजी चक्कर येऊन पडला होता. त्याच्यावर चंदीगड रुग्णालयात उपचार सुरू होते. रक्तदाब कमी झाल्याने त्याचे निधन झाले. आज तारीख सोळा त्याचे पार्थिव बिऊर येथे आणण्यात आले. आज मंगळवारी सकाळी साडेनऊच्या दरम्यान पार्थिव बिऊर येथे आणण्यात आले. सकाळी अकराच्या दरम्यान शोकाकुल वातावरणात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. भारतीय सैन्य दलाच्या जवानांनी मयत जवान मोरे यांना मानवंदना दिली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य रणधीर नाईक, जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विराज नाईक, भूषण नाईक, सुखदेव पाटील, विऊरच्या लोकनियुक्त सरपंच स्वाती पाटील, सेवा सोसायटीचे उपाध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी जवान मोरे यांच्यासह पार्थिवाचे शासकीय अधिकारी, ग्रामस्थ व नातेवाईकांनी अंत्यदर्शन घेतले. यावेळी नायब तहसील हसन मुलानी, पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर, सरपंच राजेंद्र पाटील, जंगम मंडल अधिकारी सविता पाटील, तलाठी राहुल काळे, पोलीस पाटील सीताराम पाटील होते.